धारूर में अपन ने ये पथ संचलन किया, कायदा सुव्यवस्था शांतता रखने के लिए अपन धारूर के जो नागरिक है उनको क्या आह्वान करेंगे?
धारूर की नागरिकता के से ही आह्वान है कि जो भी अब इलेक्शन होने वाला है वो अ, आप मुद्दा आप अ, शांतता की बारे में सोच के जो भी वोटिंग है, आपके जो वोटिंग के टाइम पे लाइन में खड़ा होता है तो आप पेशेंस से लाइन में खड़ा होके और वोटिंग जो है आप अपनी स्वतंत्र से करके और अ, आप आराम से रहिए. और अ, जब काउंटिंग डे होता है नेक्स्ट डे, उस दिन भी जो अ, प्रशासन अपना जो काउंटिंग रहे सारा प्रिपरेशन वगैरह कर चुका है, बंदोबस्त सब कर चुका है, सारा प्लानिंग कर चुका है. अ, तो काउंटिंग डे भी शांतता मेंटेन कीजिए. तो जो रिजल्ट है अ, जो आप चुन चुनेंगे वही रिजल्ट यहाँ पे आएगा. तो हमारा पुलिस प्रशासन की तरफ से ही अ, निवेदन है कि आप अ, जो भी डिसिप्लिन तरीके से, शांतता के तरीके से कर सकते हो, आप आपकी तरफ से कीजिए और अ, हम अपना ड्यूटी सही से कर लेंगे.
Thank you. आज धारूर शहरामध्ये पथसंचलन करण्यात आलं. या ठिकाणी निवडणूक म्हटलं की अं, निव आपलं लोकशाहीचा हा उत्सव असतो. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी आपण नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
अ, धारूर पोलीस आणि बीड पोलिसांच्या वतीने धारूर शहरात आज नगर परिषद सार्वत्रिक अ, निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने धारूर शहरामध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. रूट मार्चमध्ये S R P F, S R R C P, police आणि होमगार्ड जवळपास शंभर लोकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. रूट मार्चचे नेतृत्व आदरणीय एस डी पी ओ सरांनी केलेलं आहे. मी रूट मार्चच्या अनुषंगाने धारूरवासियांना आश्वस्त करू शक- इच्छितो की नगर परिषद निवडणूक शांततेत साजरी व्हावी. पोलीस दलाने पूर्ण तयारीने बंदोबस्त केलेला आहे. सर्वांनी लोकशाहीचा जो उत्सव आहे शांततेत साजरा करावा. सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं. कोणतेही अनुचित प्रकार असेल तर धारूर पोलिसांना प्रसंगी आम्हाला कळवावे आणि जे समाजकंटक विघ्न संतोषी लोक आहेत, इला- अं, निवडणूक कार्यकाळात शांततेचा भंग करणारे लोक आहेत, यांच्यावर आम्ही प्रतिबंधात्मक अशी सु- कार्यवाही सुद्धा केलेली आहे. त्या अनुषंगाने जर अ, शहराची शांतता सुव्यवस्था कोणी अडचणीची बाधा आणत असेल तर अशा विघ्न संतोषी लोकांवर आम्ही कारवाई करण्यावर सक्षम आहोत. या रूट मार्चच्या वतीने मी आपला संदेश देऊ इच्छितो, धारूरची नगरपालिका निवडणूक ही शांततेत साजरी होईल. लोकशाहीचा उत्सव आहे, सर्वांनी लोकशाहीचा उत्सव स्वतंत्र पद्धतीने साजरा करावा. जास्तीत जास्त लोक मतदानामध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा, यासाठी धारूर पोलीस कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.